C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची इथं महाराजा पॅलेस समोर सोलापूरकडून येणाऱ्या ट्रकचा अपघात झालाय. अपघातामध्ये ड्रायव्हर गंभीर जखमी असल्याचं वृत्त हाती येत आहे. केरेवाडी हद्दीमध्ये थांबलेल्या कांद्याच्या पिकअपवर सोलापूरकडून येणाऱ्या कांद्याच्या आयशरचा अपघात झालेला आहे. आयशरमधील व्यापारी आणि कांद्याचे मालक गंभीर जखमी आहेत. अशा पद्धतीनं कवठेमहांकाळ तालुक्यात मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट या हायवेवर पाटे पहाटेच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं हायवे पोलिसांनी घटनास्थळी भेट देत जखमींना वेळेत गाडीतून बाहेर काढून मिरज शासकीय रुग्णालय इथं उपचारासाठी रवाना केलेला आहे. त्याचबरोबर कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांची टीम घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
काय बघायला आली रे? मला फाटफाट गाड्या. हळू करतो गाडी.